नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पाणीटंचाईला गांभीर्याने घ्या, सर्वच गाव, वाडी, वस्ती, तांड्यावर पाणी पोहोचलेच पाहिजे, नसता संबंधित अधिकारी, ठेकेदारावर कारवाई करण्यात येईल. आमदार विलासबापू भुमरे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिला इशारा. सध्या उन्हाळा कडक सुरू झाला असून पैठण विधानसभा क्षेत्रातील प्रत्येक गाव, तांडा, वस्तीवर राहणाऱ्या लोकांसाठी पाणी पोहोचलेच पाहिजे. त्यासाठी पाणीटंचाई प्रस्तावावर अजिबात विलंब लावू नका. गाव पाईपलाईनची दुरुस्ती करा, पाणी टंचाईला गांभीर्याने घ्या, तसेच जलजीवनचे अर्धवट तथा प्रलंबित कामे पूर्ण करा. कारण या आढावा बैठकीत विविध गावच्या सरपंचाकडून सर्वात जास्त तक्रारी व ओरड जल जीवन योजनेची होत आहे. त्यामुळे कुठलीही दिरंगाई खपवून घेतली जाणार नाही, नसता संबंधित अधिकाऱ्यावर व ठेकेदारावर कारवाई करण्यात येईल, असा सज्जड दमच पैठणचे आमदार विलासबापू भुमरे यांनी संबंधित अधिकारी, कर्मचारी व ठेकेदारांना दिला. दिनांक 4 एप्रिल रोजी पाणीटंचाई आढावा बैठकीत ते बोलत होते. पुढे बोलताना ते म्हणाले की जल जीवन रोजगार हमी योजनाची कामे अर्धवट व बोगस करणाऱ्या ठेकेदारांना ब्लॅकलिस्टमध्ये टाका, असा आदेश पाणीपुरवठाचे कार्यकारी अभियंता यांना दिले. या बैठकीत पिण्याच्या पाण्याची आणि जनावरांसाठी सुद्धा पाणी टंचाई निर्माण होऊ नये यासाठी आवश्यक उपाययोजनावर चर्चा करण्यात आली. ज्या गावांना टँकरद्वारे पाणीपुरवठ्याची आवश्यकता आहे, त्यांनी ग्रामपंचायत मार्फत प्रस्ताव दाखल केल्यास एका हप्त्याच्या आत तात्काळ मंजुरी देण्यात येईल. याप्रसंगी उपविभागीय अधिकारी नीलम बाफना, पाणीपुरवठा कार्यकारी अभियंता अजित वाघमारे, गटविकास अधिकारी मनोरमा गायकवाड, सहाय्यक गट विकास अधिकारी राजेश कांबळे, उपाभियंता संभाजी अस्वले, ग्रामविस्तार अधिकारी दशरथ खरात, रवींद्र पाटील शिसोदे, विजय गोरे, नामदेव खरात, ज्योती काकडे, साईनाथ होरकटे, अमोल एरंडे, कृष्णा गिधाणे यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच या आढावा बैठकीत शासकीय विभागाचे विभाग प्रमुख, तलाठी मंडळ अधिकारी, कृषी सेवक, ग्रामविकास अधिकारी, तालुक्यातील सरपंच, उपसरपंच, कार्यकर्ते उपस्थित होते. पैठण तालुका रिपोर्टर मनीष आव्हाडची रिपोर्ट.